Bhosari vidhansabha Mahavikas आघाडीचे उमेदवार अजित गव्हाणे यांनी दिघी येथील श्री काळभैरवनाथ महाराजांचे दर्शन घेऊन दिघी परिसरातील प्रचाराचा नारळ फोडला. यावेळी या प्रचार रॅलीमध्ये अजित गव्हाणे यांच्या समवेत महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिघी परिसरामध्ये अजित गव्हाणे यांचे स्थानिक नागरिकांनी, मतदारांनी जल्लोषात स्वागत केले. महिलांनी औक्षण केले तर काही ठिकाणी कार्यकर्त्यांनी फटाके वाजवून अजित गव्हाणे यांचे दिघी परिसरामध्ये उत्साहात स्वागत केलंय. पाहूयात.
आपण दिघीकरांचा मोठा प्रतिसाद तुम्हाला मिळतोय. प्रचाराला या ठिकाणी नारळ फोडून सुरुवात केलेली आहे, काय सांगा?
आपण जर पाहिलं तर सगळ्याच ठिकाणी आपल्याला खूप चांगला प्रतिसाद मिळतोय, कारण ही निवडणूक लोकांनी हातात घेतलेली आणि लोकांनी परिवर्तन करायचं ठरवलंय. त्याच्यामुळं संपूर्ण भागामध्ये, पूर्ण विधानसभा मतदारसंघामध्ये लोक स्वतःहून याच्यामध्ये सहभागी होतात आणि प्रत्येक जण स्वतः उमेदवार असल्यासारखं काम करतोय, हे आपण सगळ्यांनी पाहिलं असेल. आणि प्रचंड उत्साह लोकांमध्ये आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या वीस तारखेला मतदानामधनं लोक दाखवून देणार आहेत आणि तेवीस तारखेला विजय नक्की आपलाच होणार आहे.
दिघीकरांमध्ये एक मोठी नाराजी आपण पाहतोय. अनेक वर्ष आले दिघीला महानगरपालिकेत जाऊन, मात्र अद्यापही आपण पाहतोय दिघीचा ग्रामपंचायत प्रमाणे वागणूक मिळते दिघीला. कसं पाहतोय तुम्ही? या ठिकाणचे स्थानिक नागरिक आरोप करते की विद्यमान आमदारांनी या ठिकाणी दुर्लक्ष केलेलं आहे.
विद्यमान आमदारांकडनं दिघी गावाकडे प्रचंड दुर्लक्ष झालेलं आपण सगळेजण पाहतोय. नागरिकांच्या त्याच्याबद्दलच्या भावना आपल्या सगळ्यांपर्यंत आहेत आणि माझा आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांचा प्रयत्न राहणार आहे भविष्य काळामध्ये या दिघी गावामध्ये चांगले प्रोजेक्ट आणणं, या दिघी गावासाठी वेगवेगळ्या गार्डन्स असतील, खेळाची मैदानं असतील, ही आरक्षणं डेव्हलप करणं, आमच्या इथल्या महिला भगिनी असतील, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र असेल, लहान मुलांसाठी खेळाचं मैदान, या सगळ्या सुखसुविधा खरं जो आमचा अधिकार होता सर्वांचा, त्या अधिकारापासून वंचित ठेवलं गेलं, ते काम भविष्य काळामध्ये करायचे. आणि दुसरा, दिघीला जोडणार, दिघी हे पुण्याच्या जवळचं आहे गाव, त्याच्यामुळे दिघी आणि पुण्याची जी कनेक्टिव्हिटी आहे, विश्रांतवाडीचा जो मधला पट्टा आहे, विश्रांतवाडी आणि दिघी मधला, हा सरकारी जमीन ताब्यात घेऊन रस्ता मोठा करणं आणि ही कनेक्टिव्हिटी प्रॉपर केल्यानंतर दिघी गावातल्या लोकांना त्याचा खूप फायदा होणार आहे. इथं कनेक्टिव्हिटी वाढल्यामुळं इथल्या जागेंच्या किमती, फ्लॅटच्या किमती, इथल्या सगळ्या गोष्टीला एक चांगला दर्जा मिळेल, आमच्या लोकांचं जीवनमान उंचावेल, अशा प्रकारचं काम या निमित्ताने आम्हाला करायचंय. आणि दिघी गावामध्ये जसं इतर गावाला बैलगाडा घाट आहे, कुस्तीचा आखाडा आहे, ह्या सगळ्या गोष्टी गावच्या ज्या जुन्या परंपरा जपण्याचं काम त्या माध्यमातून होत असतं. आज दिघी गावामध्ये त्या सगळ्या गोष्टीचा उणीव आहे. खरं म्हणजे या सगळ्या गोष्टी दिघी गावाच्या या परिसरामध्ये, गायरानाच्या परिसरामध्ये होणं गरजेचं होतं, ते केलं गेलं नाही. तर आम्हाला उद्याच्या काळामध्ये ते दिघी गावच्या म्हणजे गावचं गावपण पण टिकवण्याच्या दृष्टिकोनातून जे ग्रामस्थ प्रयत्न करतात आणि इथं येणाऱ्या नोकरीच्या आणि व्यवसायाच्या निमित्ताने जो माणूस आलेला आहे त्याला सुद्धा चांगल्या दर्जाच्या सुखसुविधा मिळवणं यासाठी प्रयत्नशील राहणार आहे. आणि चोवीस तास पाणी, रोज चोवीस तास पाणी देण्याचा आमचा संकल्प आहे.
आपण पाहतोय नुकतंच विद्यमान आमदारांची या ठिकाणी सभा झाली, त्यांनी विरोधकांना धमकी दिली आहे की आता माझ्यावर जेवढी टीका करायची तेवढी करा, वीस तारखेनंतरचा माझा चेहरा डोळ्यासमोर ठेवा.
त्यांनी त्यांचा मूळ स्वभाव त्याच्यातनं लोकांसमोर आलेला आहे. लोकांना कदापि हे मान्य नाही. लोकशाहीमध्ये अशा प्रकारची दादागिरी, गुंडगिरी, दडपशाही लोक कधी खपवून घेत नाही. आपण ज्या देशात राहतो, आपल्या देशाला खूप मोठा इतिहास आहे. ज्या महाराष्ट्रात राहतो, आपला महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, तशी छत्रपती शिवरायांची पण भूमी आहे. आणि अन्यायाविरुद्ध लढणं ही भूमिका ठेवून काम करणाऱ्या लोकांना जर अशा प्रकारे दडपशाही आणि गुंडगिरी केली जात असेल तर ती लोक कधी बी खपवून घेणार. उलट अशा पद्धतीचं तुमचं जनहितासाठी, लोकांसाठी तुम्ही अशा पद्धतीने काहीतरी केलं पाहिजे. तुम्ही अशा पद्धतीने निवडणुकीला दमदाटी करून लोक तुमच्याबरोबर कधीच येणार नाही. उलट त्याचा फायदा आम्हालाच होणार आहे आणि जास्तीत जास्त मताधिक्याने आम्ही विजयी होऊ.
स्वतः रोहित पवारांनी देखील आरोप केलेला आहे, हे जे दमदाटी केली याची देखील दखल घेतलेली आहे. त्यांनी रोहित पवारांनी स्वतः आरोप केले की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भ्रष्टाचार झाला.
भ्रष्टाचाराचा कळस म्हणजे यांचा एक नंबर कशात येईल तर यांना भ्रष्टाचारामध्ये सगळ्यात मोठा पुरस्कार द्यावा लागेल. पिंपरी चिंचवड शहराची, पिंपरी चिंचवड महापालिकेची, आमच्या भोसरी विधानसभेची प्रतिमा खराब करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालंय. त्याच्यामुळं हा भ्रष्टाचार लोकांच्या लक्षात आलेला आहे. त्यामुळे या भ्रष्टाचार रूपी जो काही रावण आहे, ही जी काही प्रवृत्ती, ही गाडण्याचं काम येत्या वीस तारखेला, तेवीस तारखेला आम्ही करणार आहोत.
दिघीकरांना मोठ्या अपेक्षा आहेत तुमच्याकडनं, काय विजन आहे दिघीकरांसाठी?
दिघीकरांसाठी आम्हाला या परिसरासाठी ट्रॅफिकची समस्या जी आहे ती सोडवायची. या भागात राहणारा माजी सैनिक आहे, या भागात राहणारा आदिवासी समाज आहे, या भागात राहणारे अनेक वेगवेगळ्या भागातनं लोक राहायला आलेले आहेत. या सगळ्या लोकांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा जो महापालिकेच्या माध्यमातून टॅक्स लोक भरतात. आज महापालिकेचं बजेट या वर्षाचं आठ हजार चारशे कोटी रुपये, एवढं मोठं बजेट खर्च होत असताना दिघीवरती तो अन्याय होतोय हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलंय. त्याच्यामुळे या दिघी परिसरामध्ये या सगळ्या ज्या मूलभूत सुविधा आहेत, पाणी, लाईट, ड्रेनेज, रस्ता याच्या व्यतिरिक्त ही वेगवेगळी आरक्षणं डेव्हलप करून त्या ठिकाणी लोकांना त्यांचं जीवनमान उंचवण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करणार आहोत. आणि विशेषतः आपली जी पुढची पिढी आहे, मुलांसाठी, मुलींसाठी चांगल्या शैक्षणिक सुविधा निर्माण करणं, त्यांना चांगलं एज्युकेशन त्यातनं निर्माण करणं, त्यांना रोजगाराच्या संध्या प्राप्त होण्यासाठी या ठिकाणी वेगवेगळ्या कारखाने जे महा पिंपरी चिंचवड शहरामध्ये ती कारखानदारी वाढवणं, ती अधिक बळकट करणं आणि एज्युकेशन सिस्टीम आणि जी काही इंडस्ट्री आहे याचं कुठेतरी टायअप करणं, एज्युकेशन सिस्टीम सुधारणं, ज्या एज्युकेशन संस्था आहे त्याचं आणि यांचं टायअप करून आपल्या मुलांना शिक्षण देताना त्यांना उद्याच्या काळामध्ये नोकरीची आणि व्यवसायाची ल- ताबडतोब संधी प्राप्त करून देणं आणि त्यांचं फ्युचर ब्राईट करण्याच्या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करायचे.